नमस्कार, मी सागर सोमनाथ माने, मेजर, गाव मात्रेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी आर्मीमध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्या नंतर मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये ज्वारीला पाणी देण्यासाठी गेलो आणि दोघेही तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला 4:30 वाजून 20 मिनिटांनी
मग आता उठून आज ते फिल्टर काढायला होता का ते?
माझा भाऊ आणि मी दारू दिल्याच्या नंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोशाला बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता.
नाही, हात
त्याच्यानंतर मग मी दारे दोन दारे मोडले आणि दुसरी मोटर चालू असल्यामुळे तिकडेही मी दारं मोडण्यासाठी गेलो. मग त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती हल्ला केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असं चावा घेतला. त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला वाटलं की जास्त गळ्याला माझ्या गळ्याला पकडेल म्हणून त्यांनी थोडा धीर धरला. आणि त्याच्यानंतर सेकंड वेळेस पण तसंच केलं, पण भावाने वाटलं की मी उठलो तर पुन्हा माझ्या गळ्याला चावा घेईल, माझं काय खरं नाही, म्हणून त्यांनी दोन वेळेस टाईम घेऊन पुन्हा तिसऱ्या वेळेस त्याला बिबट्याने पूर्ण असं जबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बरगडीला आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असं मारले.
पंचायत सगळे नक्की नक्की. हा.
मग त्याच्यानंतर त्या मोठ्याने असा आरडाओरडा केला आणि मी त्याच्या जवळच होतो, 40 ते 50 मीटरमध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि मी तुरंत माझ्याकडे टॉर्च होते, मी टॉर्च आणि
आवाज यायचं म्हणून त्यांना साहस मिळाला. मोठा
स्क्रीन आता झालं सगळं.
त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि त्या बिबट्याकडे फिरवले तर ती त्याला चावा घेत होता.
बिबट्याचीच तोला.
हलू नका एक मिनिटासाठी.
म्हणजे माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही जोरामध्ये
तो दोन रोड असतात बघ, पाठीमागून पुढे धरले बघ.
असू द्या, थोडं शांतपणे करा जरा.
आरडाओरडा केला.
बाकीची बडबड कमी करा.
त्याच्यामुळे तुरंत बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शेतामध्ये गेला, ज्वारीमध्ये गेला.
आहे बिबटे म्हणजे आता हेच असतं एक मोठा जनावरांचा कुत्र्याचाच प्रकार पण मोठा असतो.
मग त्याच्यानंतर मी माझ्या भावाला असं खांद्यावरती घेऊन, जसं आमच्या आर्मीमध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जे संकट आहे ते पार करून पुढे जातात, सेफ एरियामध्ये त्याला नेलं जातं.
हा फरक म्हणजे त्याची जात आहे त्याची म्हणलं ती दात दाखवणारच तिथं वंश दाखवणार ना ते. ओके, ठेवू का?
तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या भावाचा बचाव करून थोडं 400-500 मीटरमध्ये त्याला घेऊन गेलो. त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून ज्याकडे काही फोर व्हीलर आहे गावामध्ये, जे काय थोडी जागरण करतात अशा व्यक्तीला फोन करून तुरंत विसांबर कमानचे सर आणि मात्रेवाडी गावचे पोलीस पाटील रामराज माने पाटील या दोघांना कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी भूम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. त्याच्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांनी आम्हाला जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी इथे नेण्यासाठी सांगितले आणि आता इथं माझ्या भावाने मी इथं ॲडमिट आहे.